मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीचा मिठाचा शोध या पाठातील प्रश्नोत्तरं पाहत आहोत. चला सुरू करूयात. पहिले आपण पाहूयात समानार्थी शब्द. वर्ष म्हणजेच साल किंवा सन. गोष्ट कथा, कहाणी. जंगल, जंगललाच अरण्य, वन आणि कानन असंही म्हणतात बरं. पोट म्हणजेच उदर किंवा गर्भ. दिवसाचे समानार्थी शब्द दिन, वार आणि वासर. हरण, हरणांना मृग असंही म्हणतात. झाडाचे समानार्थी शब्द वृक्ष, तरू. युक्ती म्हणजेच उपाय किंवा कल्पना. पाण्याचे समानार्थी शब्द जल, उदक, जीवन, पय, नीर, सलिल असे भरपूर समानार्थी शब्द पाण्याला आहेत. माती म्हणजे मृदा. अथांग म्हणजे अमर्याद, खोल, सखोल. तर समुद्राचे समानार्थी शब्द सागर, रत्नाकर, पयोधी, जलधी, अर्णव. किनारा म्हणजे काठ, तीर, तट, बाजू, थडी. हात, हाताचे समानार्थी शब्द कर, बाहू, भुजा, हस्त. तर पायाचे चरण, पद. झोंबणे म्हणजे आगाग होणे, खूप त्रास होणे. नदीचे समानार्थी शब्द तटिनी, सरिता, अपगा, कल्लोलिनी आणि तरंगिणी. तर आनंदचे समानार्थी शब्द आहेत हर्ष, प्रमोद, सुख, संतोष, उल्हास.
तुकडे म्हणजे खांड किंवा काप. बुंधा जो झाडाचा पायथा असतो, झाडाचा खालचा भाग, त्याला आपण बुंधा म्हणतो. मीठ, मिठाचे समानार्थी शब्द लवण, नमक, क्षार. आता आपण काही विरुद्धार्थी शब्द पाहू. दिवस, रात्र. आवड, नावड. तुकडे, संबंध. येऊन जाऊन. आणले, नेले. खूप, थोडे. आधीच्या, नंतरच्या. आली, गेली असे हे विरुद्धार्थी शब्द आहेत. रोज, कधी कधी. अळणी, खारट. आधीच्या, नंतरच्या. आणले, नेले. एक, अनेक. शक्य, अशक्य. आनंद, दुःख. ओळखीची, अनोळखी. प्रथमच, नेहमी. भरलेला, रिकामा. जाणे, येणे. बेचव, चविष्ट. असे विरुद्धार्थी शब्द झाल्यावर आता आपण पाहूयात एका वाक्यात उत्तरे. पूर्वीच्या काळी माणूस कुठे राहत असे? पूर्वीच्या काळी माणूस जंगलामध्ये, गुहेत राहत असे. आदिमानवाला कशाचं आश्चर्य वाटलं? काही हरणं ठराविक जागी एका झाडाच्या बुंध्यापाशी असणाऱ्या दगडांना चाटत. या गोष्टीचं आश्चर्य आदिमानवाला वाटलं. खनिज मिठाला आपण काय म्हणतो? तर खनिज मिठाला आपण सैंधव मीठ असं म्हणतो. आदिमानवाने हरणांच्या कोणत्या गोष्टीचे खूप दिवस निरीक्षण केले? काही हरणं ठराविक जागी एका झाडाच्या बुंध्यापाशी असणाऱ्या दगडांना चाटत. या गोष्टीचं आदिमानवाने खूप दिवस निरीक्षण केले. आदिमानवानं प्रथमच काय पाहिलं होतं? आदिमानवानं समुद्रकिनारा हा प्रथमच पाहिला होता.
माणसाने समुद्राचे पाणी कशात साठवले? आठवतंय? अगदी बरोबर. माणसाने समुद्राचे पाणी एका खड्ड्यात साठवले. पुढचा प्रश्न आहे, का ते लिही. समुद्राचे पाणी आदिमानवाला झोंबले. का बरं झोंबले रे? तर आदिमानवाला खूप जखमा झाल्या होत्या, त्यावर समुद्राच्या पाण्यात असलेले मीठ लागत होते, म्हणून समुद्राचे पाणी आदिमानवाला झोंबत होते, झोंबले होते. आदिमानवाने दगड चाटून पाहिला. का पाहिला? काही हरणं ठराविक जागी एका झाडाच्या बुंधापाशी असणाऱ्या दगडांना चाटत होते. या गोष्टीचं आश्चर्य आदिमानवाला वाटलं आणि त्या कुतूहलामुळेच त्याने दगड चाटून पाहिला. समुद्रकिनाऱ्यावर आदिमानवाने लांब खड्डा खणला. का बरं खणला? तर समुद्राचं खारं पाणी गुहेत नेणं शक्य नव्हतं, खूप लांब होतं. त्याने ते पाणी साठवण्यासाठी व त्याची वाफ करून खड्ड्यात उरलेले मीठ गुहेत नेणे सोपे जाईल म्हणून खड्डा खणला. आपल्या पाठ्यपुस्तकाच्या धड्याच्या खाली अशी एक सारणी आहे. कच्चे खाल्लेले पदार्थ, भाजून खाल्लेले पदार्थ आणि शिजवून खाल्लेले पदार्थ कोणते, ते या सारणीत लिहायचं होतं. बघा, तर कच्चे खाल्लेले पदार्थ टमाटे, काकडी, फळं. भाजून खाल्लेल्या पदार्थांमध्ये आपण पापड, पोळी, डोसा, बिस्किटं असे पदार्थ भाजून खात असतो. शिजवून खाल्लेल्या पदार्थांमध्ये आपण भात, इडली, उसळ असे पदार्थ घेतो. आता शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. निरीक्षण करणे म्हणजे लक्षपूर्वक पाहणे. सहलीला गेल्यावर तेथील स्थळांचे मी निरीक्षण करतो. कुतूहल वाटणे, उत्सुकता निर्माण होणे. चंद्रयान चंद्रावर पोहोचताना पाहून सर्वांना कुतूहल वाटले. अंगाला झोंबणे, खूप त्रास होणे. सकाळचा गार वारा अंगाला झोंबत होता.
आता वाक्प्रचार तयार करूयात. मिठापासून असे वेगवेगळे वाक्प्रचार तयार होऊ शकतात. पहिला आहे मिठाला जागणे, नंतर मिठाचा खडा पडणे, त्यानंतर मिठाला महाग होणे आणि जखमेपासून काय बनेल? जखमेवर मीठ चोळणे. याचे अर्थ आणि वाक्य बघूयात आता. मिठाला जागणे म्हणजे उपकारांची जाणीव ठेवणे. आपल्यावर जर कोणी काही उपकार केले असतील तर ती जाणीव ठेवून वेळप्रसंगी त्याला त्याच्यात मदत करणे म्हणजेच मिठाला जागणे. युद्धात राजांचे सैनिक मिठाला जागले. मिठाचा खडा पडणे म्हणजे कामात विघ्न येणे. काहीतरी चांगलं काम होत असताना त्याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम तयार होणे. गावाला जात असताना गाडी पंक्चर झाल्यामुळे मिठाचा खडा पडला. मिठाला महाग होणे, खूप गरिबी येणे, गरीब होणे, अत्यंत दारिद्र्य येणे म्हणजेच मिठाला महाग होणे. दुकानात गिऱ्हाईक येत नसल्यामुळे राजेश मिठाला महाग झाला. जखमेवर मीठ चोळणे म्हणजे दुःखात भर घालणे. आधीच काहीतरी वाईट झालेलं असतं आणि त्यावर कोणीतरी काहीतरी बोलून अजून आपल्याला त्याचा त्रास तयार करतात. राधाला कमी मार्क मिळाल्यामुळे तिला चिडवत सईने तिच्या जखमेवर मीठ चोळले. अशा प्रकारे आपण आज मिठाचा शोध या पाठाचे प्रश्नोत्तरं पाहिले.